दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील ट्रॉय पब्लिक स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील अग्निपंख बहुउद्देशीय संस्था संचलित ट्रॉय पब्लिक स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शोभाश्री पतसंस्थेचे चेअरमन किरण पुजारी हे होते. यावेळी कामती येथील श्रीकृष्ण गुरुकुलचे संस्थापक प्रमोद अवताडे, उपाध्यक्ष निकम मामा, शहर police Pintu Jadhav, government contractor Ramesh Jadhav, युवा उद्योजक सलीम शेख, जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष राघवेंद्र पाटील, ससून रुग्णालयाचे अधिकारी अरुण बनसोडे, पुणे येथील सॉफ्टवेअर इंजिनियर प्रशांत कव्हेकर, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णप्पा सतुबर, अमजद नदाफ, बनसिद्ध पट्टवडियार, मलकार सिद्ध पतसंस्थेचे चेअरमन संदीप कोळी, बंटी गायकवाड, रेवणसिद्ध भसले, रेवणसिद्ध भरले यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रमोद अवताडे म्हणाले की ट्रॉय पब्लिक स्कूलमधून संस्कारक्षम आणि गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याचं कार्य होत आहे. ग्रामीण भागात उत्तम ज्ञानदान आणि सुजाण नागरिक घडवण्याच्या शिकवणुकीमुळं या शाळेचं लवकरच वटवृक्षात रूपांतर होईल.
ग्रामीण भागामध्ये शाळा चालवायची म्हणलं तर ती किती मोठ्या पद्धतीचा संघर्ष असतोय आणि त्या संघर्षातून त्या अशा स्वरूपाचं स्कूल उभा करून विद्यार्थी गोळा करून त्यांना चांगल्या प्रतीची गुणवत्ता देऊन एक चांगली शिक्षण संस्था उभा करण्याचं कार्य ह्या श्रीकांतजी आणि अत्तारजींच्या सर्व टीमनं उभा केलेला आहे. त्यासाठी त्यांचा मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि जी ट्राय पब्लिक स्कूलचं जी त्यांनी छोटंसं लावलेलं रोपटं आहे त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर व्हावं अशी भगवान श्रीकृष्ण चरणी असलेल्या सर्व माता पालकांच्या गावकऱ्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
तर अण्णप्पा सतुबर म्हणाले की विद्यार्थ्यांनी ध्येय बाळगून वाटचाल केल्यास भविष्यात यश मिळण्यास मदत होईल.
आणि विशेषतः म्हणजे संस्थेचं कार्य चांगलं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे या संस्थेनं इंग्रजी शाळा सुरू केली, त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांना तर अभिमान आहेच आहे आणि मलाही अभिमान आहे. आणि मी देखील सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख या नात्यानं सरकार आमचं आहे, मी या संस्थेसाठी <clears throat> शाळेसाठी कुठलीही मान्यता राहू द्या, कुठलीही आर्थिक मदत राहू द्या, अनुदान राहू द्या, या गोष्टी मी कमी पडू देणार नाही, याचं मी व्यासपीठावर ग्वाही
यावेळी चिमुकल्यांनी हिंदी, मराठी, तेलुगू गाण्यांवर पारंपरिक नृत्ये सादर करून श्रोत्यांची दाद मिळवली. यावेळी केदार डोळे, महेश अवताडे, रवी डोळे, जिलानी शेख, विनोद न्हावी, संस्थेचे अध्यक्ष खाजामीन अत्तार, सचिव श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, बनसिद्ध वडरे, मुख्याध्यापिका रेश्मा जमादार, मलकारी कोरे, मल्लू अक्कळवाडे, संतोष कुलकर्णी, महादेव ममदापुरे, इरंडा भरले, सोमनिंग हनुमाने, कल्लप्पा हिरकूर, दावल लोणी, प्रदीप पाटील, इरफान अत्तार आदी उपस्थित होते. प्रास्ताविक खाजाबीन अत्तार यांनी केलं. सूत्रसंचालन रेश्मा जमादार यांनी तर श्रीकांत भरले यांनी आभार मानले.